बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आम्हाला 5-6 लाख सांगितलेलंच, कारण आम्हाला तेवढं घडत नव्हतं. माझं आता हे साहेबांनी काम माझं एवढं पूर्ण पार पाडलं, मुश्रीफ साहेबांनी.
आता आपण आलो आहोत कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली या गावामध्ये. या गावामध्ये एक रुग्ण आहेत, त्यांना कोणती सुविधा मिळाली आहे ह्याबद्दल आपण आता जाणून घेणार आहोत. का की तुमच्यावर कोणती शस्त्रक्रिया करण्यात आली आणि कोणत्या हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया पार पडली?
माझी बॉम्बे हॉस्पिटलवर झाली आणि मुश्रीफ साहेबांनी माझं काम पूर्ण चांगलं केलं आणि मला औषधं हे सगळं व्यवस्थित मिळाली. मी आता व्यवस्थित या 15 दिवसातसुद्धा झालो.
आता 15 दिवसच झाले तुमचं हे ऑपरेशन झालंय, तुम्ही चालता फिरताय, काय एकंदरीत वाटतं?
होय, फिरता. अशी तक्रार माझी काय आता वाटत नाही. माझी बरोबर व्यवस्थित तकस हा चालतो आहे, मी हे करतो आहे, व्यवस्थित झालं.
काकी, या शस्त्रक्रियेसाठी एकंदरीत किती खर्च येणार होता?
आम्हाला 5-6 लाख सांगितलेलंच, कारण आम्हाला तेवढं घडत नव्हतं. मी 2 वर्ष झाले अशी आत्राळीच बसलो होतो. माझं आता हे साहेबांनी काम माझं एवढं पूर्ण पार पाडलं, मुश्रीफ साहेबांनी.
विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे, मात्र पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी गेले कित्येक वर्ष देखील रुग्णांसाठी शस्त्रक्रिया ही मोफत देण्याची सुविधा ठेवली आहे. मात्र ह्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये देखील त्यांनी रुग्णांकडे दुर्लक्ष न करता ही शस्त्रक्रिया तशीच चालू ठेवली आणि हेच महत्त्वाचं आहे. कॅमेरामन नाज अत्तरसह अमृता पवार, MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.